Welcome back to my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण महिला मंडळ. आता महिला मंडळ म्हणजेच काय, तर इंट्रोडक्शन. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ANM आणि MPHW यांच्या ग्रामीण महिलांशी संपर्क येत असतो. आता ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ANM यांचा ग्रामीण महिलांशी संपर्क येत असतो. ग्रामीण भागातील महिलांशी संपर्क येत असताना ANM काही जबाबदाऱ्या या पार पाडा ANMला काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. त्यातील महिला मंडळ एक गट तयार करते. त्या मंडळाचा एक प्रमुख असतो. तर याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ANMच्या काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. आता त्या ग्रामीण भागामध्ये अनेक महिला असतात. त्यातील महिला मंडळ एक गट तयार करते. त्या मंडळाचा एक प्रमुख असतो. ANM ही गावातील आशाशी संवाद साधते. आता ANM ही गावातील आशाशी संवाद साधते आणि आशा या महिला मंडळाला सूचित करत असते. आशा या महिला मंडळाच्या गटाला सूचित करत असते. महिलाबाबत होणाऱ्या सर्व प्रकारचे प्रश्न, समस्या, चर्चा या गटामध्ये होत असतात. आता महिला मंडळाचा कृती आराखडा काय म्हणजेच काय? आता कृती आराखडा म्हणजेच विशिष्ट उद्दिष्ट किंवा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुम्हाला घ्यावा लागला पर्यायांची तपशीलवार रूपरेषा ही तुम्हाला संघटित राहण्यास आणि तुमचे लक्ष गाठण्यास काय करावे लागेल यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. आता कृती आराखडा म्हणजेच एक विशिष्ट ध्येय, एक विशिष्ट उद्दिष्ट, एक ध्येय साध्य करण्यासाठी तुमचं लक्ष त्याच्यावर, तुम्हाला नेक्स्ट कोणतं पाऊल उचलायचं आहे, समज ती कृती करण्यासाठी तुम्हाला लक्षात राहण्यासाठी तुमचे लक्ष त्या बाबतीकडे गाठवण्यासाठी कृती आराखडा तयार करावा लागतो. आता कृती आराखडा कसा तयार करायचा? कृती आराखड्यात 7 पायऱ्या असतात. आता कृती आराखड्यामध्ये 7 पायऱ्या असतात आणि उद्दिष्टे निश्चित करणे म्हणजे त्याच्यामधलं पहिलं आहे उद्दिष्ट निश्चित करणे, उद्दिष्टांचे मूल्यांकन करणे. आणि पहिला पॉईंट म्हणजे त्याच्यातला मेन पॉईंट म्हणजे उद्दिष्टे. आता कृती आराखडा तयार करायचा असला तर मेन पॉईंट उद्दिष्ट निश्चित करणे. त्या बाबतीतचे सर्वात आधी एक पॉईंट बनवून उद्दिष्ट तयार करणे, नंतर मूल्यांकन करणे, त्याचे मूल्यांकन करणे, उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आवश्यक कृती ओळखणे. आता ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्या गोष्टीची मुख्य पॉईंट कोणता आहे ते ओळखणे. आता क्रियाफलन करणे, त्याचे मूल्यांकन करणे, मूल्यांकन कसे करावे तर यावर कार्य करणे, त्याचे मूल्यांकन कसे करणे याच्यावर कार्य करणे आणि कृतीसाठी कालमर्यादा मान्य करणे. आता त्या कृतीसाठी कालमर्यादा, एक त्याचा काळ असतो तो मर्यादित करणे, संसाधन मानवी, आर्थिक आणि तांत्रिक अडचणी ओळखणे, अंतिम रूप देणे.
अशा प्रकारे कृती आराखडा तयार करावा लागतो. नेक्स्ट आहे आता महिला मंडळाची डेफिनेशन. महिलांनी महिलांच्या प्रगतीसाठी व स्वावलंबनासाठी चालवलेली एक संस्था म्हणजेच महिला मंडळ. आता महिलांनी महिलांसाठीच एक प्रगतीसाठी स्वतःसाठी स्वावलंबासाठी चालवणारी एक संस्था म्हणजेच महिला मंडळ होय. आता महिला मंडळाच्या स्थापनेचे उद्देश काय असतात? तर महिला मंडळ स्थापन करण्याचे उद्देश, त्याचे उद्देश काय असतात? तर स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी मदत करण्यासाठी, तर स्त्रियांना स्वतःवर स्वावलंबी करण्यासाठी एक मदत करते. स्त्रियांची वैयक्तिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी, स्त्रियांची सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी महिला त्यांच्या स्वतःच्या सामर्थ्याविषयी जागृत निर्माण करणे, महिलांना स्वतःच्या विषयी सामर्थ्याविषयी जागृती निर्माण करणे, सामर्थ्याचा उपयोग चांगल्या कार्यासाठी करणे. नेक्स्ट आहे विशेषतः कुटुंबातील मातेचे व बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी. आणि नंतर आहे विशेषतः म्हणजे मातेचे व बालकांचे आरोग्य सुधारणा करण्यासाठी महिला मंडळतर्फे इतर कार्यक्रम राबविता यावे. आपण ग्रामीण भागात कार्य करणारे कर्मचारी आहोत. ग्रामीण भागातील महिलांना महिला मंडळ स्थापन करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी. आता महिला मंडळ कोठे स्थापन करावे, त्यासाठी किती सदस्य लागतात? आता महिला मंडळ कोठे स्थापन होते आणि त्यासाठी सदस्य किती लागतात? तर महिला मंडळाचे नियम काय आहेत, त्याचे नियम काय आहेत? तर रजिस्ट्रेशन कुठे करावे, त्यात सदस्य किती असतात, ही माहिती लोकांना देण्यासाठी महत्त्वाची ठरते. तर महिलांना त्यांच्या कुटुंबामध्ये माहितीचा संदेश दिला पाहिजे, तर तो जास्त परिणामकारक काम करते. आपल्या सर्व आरोग्य कार्यक्रमामध्ये महिलांचा मंडळाचा सहभाग करून घेता यावा. तर आपल्या सर्व कार्यक्रमामध्ये महिलांचा सहभाग कशा प्रकारे होईल, महिलांना सहभाग करून कसे घेता यावे आपल्याला, यासाठी निर्णय दिला पाहिजे. महिला मंडळाची नोंदणी. आता महिला मंडळाची नोंदणी कुठे करायची तर ही 760 रजिस्टरमध्ये ॲक्टप्रमाणे करता येते. 760 रजिस्टरमध्ये ॲक्टप्रमाणे करता येते महिला मंडळाची नोंदणी. ही रिकामी जागासुद्धा येऊ शकते की महिला मंडळाची नोंदणी कुठं होते, तर रिकामी जागा रजिस्टर ॲक्ट 707 रजिस्टर ॲक्टप्रमाणे करता येते.
नेक्स्ट पॉईंट आहे महिला मंडळ स्थापन करण्याचे नियम. आता महिला मंडळ स्थापन करण्याचे सात सदस्य लागतात. महिला मंडळ स्थापन करण्यासाठी 7 सदस्य लागतात. घटना तयार केलेली व लिखित असावी. त्याच्यामध्ये घटना ही तयार केलेली आणि लिखित असावी. या सदस्याने लिखित स्वरूपात क्रियाशक्ती तयार केलेली असावी. या सदस्यांनी, महिला मंडळाचे जे काही सदस्य असतात त्या सदस्यांनी लिखित स्वरूपाची क्रियाशक्ती तयार केलेली असावी. मंडळामधील सभासद स्थानिक असावेत. महिला मंडळामधले सभासद हे स्थानिक, एका ठिकाणी स्थानिक असावेत. आता नोंदणी का किती असावी, सॉरी, नोंदणीची फी किती असावी हे ठरवलेले असावे. आता नोंदणीची फी किती असावी हे ठरवलेली, आधीच ठरवलेली असावी. आता आर्थिक तरतुदी. आता महिला मंडळाची आर्थिक तरतुदी काय, तर साठलेल्या पैशातून त्यांचे विनियोग कसा करावे. जे काही साठवलेले पैसे असतील त्याचा योग्य वापर कुठे कसा करावा. हा पैसा कोणत्याही हातात किंवा घरात न ठेवता. आता गटामधील जे महिला मंडळाचा जे काही गट असतो त्याच्यातला पैसा कोणत्याही घरात किंवा सदस्याकडे ठेवता येत नाही. तर पोस्टात, बँकेत किंवा सेक्रेटरी, पोस्टात, बँकेत किंवा आपल्या महिला मंडळाचा जो काही कर्मचारी अध्यक्ष असतो त्यांच्याकडे सेक्रेटरी, खजिनदार व अध्यक्ष किंवा अध्यक्ष या तिघांच्या नावाचे जॉईंट खाते असतात. सेक्रेटरी, खजिनदार आणि अध्यक्ष या तिघांच्या नावाचे जॉईंट अकाउंट उघडून त्यात जमा करावा. तिघांचा जॉईंट अकाउंट उघडून त्यात तो पैसा जमा करावा. प्रत्येक वेळेस पैसे बँकेतून काढून कार्यक्रम करणे. आता प्रत्येक वेळेस आपण बँकेत जाऊन पैसे काढू शकत नाही, तर त्यासाठी काही ठराविक रक्कम ही अध्यक्षाच्या परवानगीने खाजगीदाराकडे किंवा आपल्या गटाचा जो काही प्रमुख असतो त्यांच्याकडे काही रक्कम जमा करून ठेवावी, जेणेकरता जमा खर्च हा ठराविक पद्धतीने होतील. म्हणजे जेणेकरता जो ठराविक खर्च असतो वरच्यावर तो ठराविक पद्धतीने लिहिलेला असावा. तो ठराविक पद्धतीने त्याचा खर्च हा लिहिलेला असावा. आणि भेटीगाठीच्या वेळेस, आता जो काही भेटीगाठीचा असतो, भेटीगाठीच्या वेळेस जमा खर्च वाचून दाखवावा. भेटीगाठीच्या वेळेस आपण किती खर्च केला, त्याचा किती उपयोग झाला तो त्या गटामध्ये वाचून दाखवा. प्रत्येक सभासदांची वर्गणी आपल्यानंतर महिला मंडळाची नावाची पावती प्रत्येकाला मिळणे आवश्यक आहे. आता प्रत्येक भेटीच्यामध्ये सभासदांनी वर्गणी आपल्यानंतर, आता आपल्या एखाद्या वेळेस गटामध्ये एका एका प्रत्येकाच्या नावाची चिठ्ठी ही उघडली जाते. तर त्याच्यामध्ये प्रत्येक महिलाचं म्हणजे त्या महिलानंतर प्रत्येक महिलाचे नाव पावतीत प्रत्येकाला आलेच पाहिजे. तर महिला मंडळाची प्रगती झाली, भांडवल वाढेल. तर आता महिला मंडळाची प्रगती झाली तर भांडवल वाढेल, पैसा वाढेल, तर तो पैसा एखाद्या वर्ष म्हणजे वर्षातून एकदा ऑडिटिंग करणे योग्य असते. नेक्स्ट पॉईंट आहे आपला, महिला मंडळ काय काम करते. आता महिला मंडळ काय काम करत असते तर महिलांचा विकास व त्यांच्यामध्ये जागरूकता आणणे, महिलांचा विकास आणि जागरूकता निर्माण करणे आणि शिक्षण रोजगार मिळवून देणे, शिक्षण मिळवून देणे, रोजगार मिळवून देणे, शिक्षणाविषयी जागृत करणे, गावाचा विकास किंवा महिला मंडळ महिलांसाठी एक मंच देते. गावाचा विकास किंवा महिला मंडळासाठी एक मंच देत असते, तिथे ते आपली चर्चा, समस्या सांगू शकतात. त्या गटामध्ये ते महिलाविषयी कुठल्याही प्रकारच्या ज्या समस्या आणतील त्याच्यावर ते त्या गटामध्ये चर्चा करू शकतात. नेक्स्ट आहे आपला महिला आरोग्य मेळाव्याचे आयोजन कसे करावे, कसे कराल, हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.